संख तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी डॉक्टर राजगोंडा पाटील यांच्या पेरूच्या बागेचे लाखो रुपयाचे नुकसान. संख तालुका जत जिल्हा सांगली येथील डॉक्टर राजगोंडा पाटील हे गेल्या तीन ते चार वर्षापासून पेरूची बाग या ठिकाणी लावलेली आहे. गतवेळी चांगले उत्पादन झाले, मात्र यावर्षी कमी पाणी व बाजारात दर पडल्याने या पेरूची बागेचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. गेल्या अनेक वर्षापासून म्हैसाळच्या पाण्यासाठी पूर्व भागातील जनता टाहो फोडत आहे. त्यामुळे संख येथील मध्यम प्रकल्पामध्ये पाणी आल्याशिवाय या परिसराचा विकास होणार नाही. त्यामुळे या परिसरातील अनेक फळबागा या ठिकाणी उद्ध्वस्त होताना दिसत आहेत. संख येथील डॉक्टर राजगोंडा पाटील यांनी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती आपली पेरूची बाग या ठिकाणी फुलवली. मात्र आता दर पडल्याने व पाणी नसल्याने या बागेचे लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत संख तालुका जत जिल्हा सांगली येथील डॉक्टर राजगोंडा पाटील यांच्या या पेरूच्या बागेमध्ये. आपण जर बघितलं तर अतिशय भयान अवस्था या पेरूच्या बागेची झालेली आहे. एकंदरीत पाणी या ठिकाणी कमी पडलेलं आहे. त्यामुळं आपण जर बघितलं तर या ठिकाणी पेरू बागेतच या ठिकाणी कुजत आहेत. जवळजवळ दोन ते तीन चार लाखाचं नुकसान या शेतकऱ्याचं झालेलं आहे. सध्या पाण्याची अवस्थासुद्धा बिकट आहे, पाणीसुद्धा सोडायला पाणी नाही. तसेच दर पडल्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये मजूर लावून ही जर पेरू तोडले तरीसुद्धा ते परवडत नाहीत. त्यामुळं मजुराचे दर भयानक वाढलेले आहेत. त्यानंतर औषधाचे दर वाढलेले आहेत. गत दोन वर्षापूर्वी आपण टी व्ही वन मराठीच्या माध्यमातून गेल्या वर्षी या बागेची संपूर्ण माहिती दिली होती.
गेल्या वर्षी
त्यावेळेला बऱ्यापैकी पैसे या शेतकऱ्याला मिळाले होते. मात्र आज आपण अचानक भेट या बागेमध्ये दिलेले आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर अत्यंत वाईट अवस्था आहेत. पेरू या ठिकाणी झाडालाच आहेत, काही पेरू पेरू कुजलेले आहेत. त्यामुळं अतिशय या ठिकाणी वाससुद्धा येतोय. या शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. माझ्यासमोर या ठिकाणी डॉक्टर राजगोंडा पाटील उपस्थित, त्यांना आपण विचारूया एकंदरीत काय परिस्थिती आहे. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
गेल्या वर्षी आपण याच ठिकाणी टी व्ही वन मराठीची टीम घेऊन आपण आलो होतो. अतिशय चांगल्या पद्धतीचे बाग होते. आता जर बघितलं तर बागेमध्ये जर बघितलं तर हे पेरू दिसतात, पण या पेरू पूर्णपणे कुजलेले आहेत. आतमध्ये अळ्या आहेत, काही पेरू खाली पडलेले आहेत, त्यामुळे लाखो रुपयाचे नुकसान झालं आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
तर काय झालं, पहिल्यांदा गेल्या वर्षी पा उन्हाळ्यात पाऊस कमी पडला. पाऊस ज्यावेळा पडला, जूनला चालू झाला पाऊस, त्यानंतर बाग फुलली आणि बाग आले आणि साधारणतः पंचवीस सप्टेंबरपर्यंत बाग आमची हे झाले, तयार झाले. आणि तोपर्यंत काय झालं, एकूण लॉट ऑफ महाराष्ट्रामध्ये यंदा लागून भरपूर झाले आणि एकदमच माल सगळ्यांचा आला. आणि मार्केटमध्ये जो पन्नास पंचावन्न दर चालू होता किलोचा, तो एकदम सतरा अठराला येऊन हे झाला. आणि त्याच वेळा प- जे मार्केट आहेत बेंगलोर, केरळा वगैरे, आणि तिकडे हवामान पंधरा दिवस पाऊस चालू होता आणि तिथं माल उठत नव्हता. गाडी जरी पडलं सात सात आठ आठ दिवस गाडी खाली होत नव्हती. त्यामुळे व्यापारी यायला तयार नाहीत.
आणि माल मग माल जाईना आणि तो मग तो माल तुटला गेला नाही, मार्केटला न गेल्यामुळे माल कुजला गेला. हा पेरू हे फळ कसं आहे, आल्यानंतर पाच ते सात दिवसात तो तुटला गेला पाहिजे, गेलं पाहिजे मार्केट, नाहीतर ते मग खराब होतं आणि त्या पद्धतीने माल तुटला गेला नाही, तो एक कारण.
तो लोकांच्याकडे गेलं पाहिजे.
दुसरी कारण हवामान, हवामानाचा म्हणजे बदल झालेले आहे, वेगवेगळे बदल झाले. तिसरं कारण ते काय झालं, माल दर नसल्यामुळं की तोडलेला मजुरांचा खर्च सुद्धा निघाला मार्केटमध्ये.
अरे वा.
आता विजापूरला वगैरे आम्ही पाठवलं लोकल मार्केट सोलापूर, पाच रुपये किलो दहा रुपये किलो माल गेला की त्यांचं ते खर्च सुद्धा निघाला नाही, कामगारांचा त्या गाडीचं भाडं सुद्धा आपल्याला हे झालं नाही. नंतर विजापूर लोकल मार्केट पण तेच, तरी पण आता आपण दहा ते बारा टन कसं तरी रोज थोडं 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 विजापूरला आम्ही लोकल पाठवतोय, हे स्वतः घरनं करून पाठवतोय.
तरी औषधाचा खर्च तर झाला का तुमचा?
औषधा खर्च औषधाचा खर्च निघाला आहे, परंतु फोमिंगचा खर्च जो होतो यंदा एकूण तीन लाख ऐंशी हजार मला खर्च आलेला आहे. औषध फोमिंग सगळं म्हणजे ते कॅरी बॅग घालणे तोट्यात आता पण ते दोन ते दोन वीसपर्यंत आलेलं आहे आणि एक दहा ते बारा हजार रुपये होतील, परंतु साधारणतः एक दीड लाख रुपयेपर्यंत पूर्ण यंदा तोटा आहे की गेलेला खर्च.
त्याचं काय तोट्यात तोट्यात आहे तुम्ही?
गेल्या वर्षी मला एक तोटा आता काही करू शकत नाही, काय करणार, निसर्गासमोर काय करू शकत नाही.
हा तोटा आता तुम्ही कसं सहन करणार आहे काय? निसर्गासमोर काय करू शकत नाही.
त्यात हे पाण्याची सुद्धा दुर्भिक्ष आहे.
हां,
गेल्या वर्षीपेक्षा यंदा आणि कमी पाऊस पडला, ऑक्टोबर तर पूर्ण कोरा गेला, जो हां पर्याय नाही, म्हैसाळचं पाणी तलावाला पर्याय नाही.
म्हैसाळचं पाणी ह्या तलावात आल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला.
त्या पद्धतीनं आता तर बघूया, आशेनं आम्ही पाहत आहोत सरकारकडं पाणी येईल आणि दिलं तर हा महिना दोन महिन्यात जर पाणी आलं यंदा संकला पूर्ण कोरडा आहे तर आमच्या ह्या भागातले शेतकरी जगतील आणि आम्ही काहीतरी पा बाग जगू, नाही तर बाग यंदा उन्हाळ्यात सर पूर्ण वाळली जाते वाळली जाते.
पाणी दिलं तर थोडंसं शेतकऱ्याला चांगले दिवस येतील, चांगले दिवस येतील. ओके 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 ओके
ह्यासाठी शासनानं किंवा एक राजकीय लोकांनी मदत केलं पाहिजे, एक लक्ष दिलं पाहिजे, तातडीनं पाणी कसं येईल तलावात, किंवा अशा काही बागा आहेत, द्राक्षे पेरू अशा बागा आहेत की एकदा वाळल्या की वाळतायत, की त्यांना काहीतरी व्यवस्था केली पाहिजे.
मदत करायला पाहिजे शेतकऱ्यांना. पुन्हा पुन्हा लागण करायला लाखो रुपये खर्च करावे लागतात.
लाखो रुपये खर्च येतो, मग अशा लोकांना तरी काहीतरी त्यांनी मदत करून बाबा जसं आपण प्यायला टँकर करतात तशासाठी सुद्धा काही आहे ठराविक आणि ठराविक गावातच जातो त्यात पाणी पाणी कमी आहे.
बरोबर.
त्यात हे संख अंकलगी गोंधळवाडी हा परिसर जास्त तीव्रतेने पाण्याची कमतरता जाणवते.
हा परिसर आहे. ओके ओके
मग आणि तो ख औषध खर्च सुद्धा निघाना, त्यामुळे औषधं महागले, औषध आता महागडे औषध झालेले आहेत, प्रचंड महागलेले आहेत, दर वाढतात आणि पेरू दर आहे तसं पूर्ण खाली लागले, चार रुपये पाच रुपये दहा रुपये किलो पाणी जवळजवळ वीस ते पंच हा वीस टन वीस ते बावीस टन माल कुजून पडलेला.
प्रचंड महागलेले आहेत औषध. बरोबर आहे. आता सध्या बरेच जर पेरू पडलं तर नव्वद टक्के पेरू कुजून खाली पडलेले आहेत.
यंदा तर माल भरपूर होता, जवळ चाळीस टनाचा अवरेज होतं.
अरे साधारण जर माल जर चांगला आला असता, दर चांगले लागले असते तर साधारण किती?
जर गेल्या वर्षासारखं जरी झालं असतं साधारणतः तीस ते पस्तीस रुपये जरी झाला असता तर यंदा पंधरा ते सोळा लाख रुपये झाले.
हां, अरे बाप,
आम खर्च भागून जवळ दहा लाख रुपये उरले, दहा अकरा बारा लाख रुपये उरले असते, परंतु ह्या यंदा पूर्ण नुकसान येतं पूर्ण.
क्या बात आहे. त्यामुळे ह्या वर्षी नुकसानीत आहे. धन्यवाद. हे होते माझ्यासमवेत शेतकरी डॉक्टर पाटील साहेब. एक आवडीनं गेल्या अनेक वर्षापासून ते ह्या भागामध्ये शेती करतायत. अगदी दुष्काळी पट्ट्यामध्ये जिद्द चिकाटीने आत्मविश्वासाच्या जोरावरती गेले आठ ते दहा वर्षे अतिशय काटकसरीनं या ठिकाणी ते शेती करतात. मात्र निसर्गाचे साथ त्यांना यावर्षी मिळालेले नाही, त्यामुळं लाखो रुपयाचं नुकसान या ठिकाणी त्यांचं झालेलं आहे.
आणि बाजारभाव पण.
Manohar Pawar, T V one Marathi news, Sankh.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.